नमस्कार सर्वांना, प्रथम श्री स्वामी समर्थ. आपलं स्वागत आहे या पवित्र नवरात्री विशेष कथेत. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीचं नाव आहे मा चंद्रघंटा. मा चंद्रघंटा या स्वरूपाची व्रतकथा आज आपण ऐकणार आहोत. मा चंद्रघंटा या देवीचं स्वरूप परम कल्याणकारी आणि अत्यंत पराक्रमी मानलं जातं. त्यांच्या ध्यानाने आपल्यातील भीती नाहीशी होते, जीवनात धैर्य येतं आणि शांतीही लाभते. तर चला आजची कथा सुरू करूया. पुराणात वर्णन आहे की एक काळ असा होता जेव्हा असुरराज महिषासुराने तीनही लोकात प्रचंड आतंक माजवला होता. त्याने देवता, मनुष्य आणि ऋषीमुनी यांना असह्य त्रास दिला. त्याच्या दहशतीमुळे स्वर्गलोकावरचं इंद्राचं सिंहासनही संकटात आलं होतं. भयभीत देवतांनी त्रिमूर्तीकडे धाव घेतली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवतांची व्यथा ऐकली. त्यांच्या क्रोधातून तेजस्वी ज्योत प्रगट झाली आणि त्या तेजामधून प्रगट झाल्या मा चंद्रघंटा. त्यांचं स्वरूप अत्यंत दिव्य आणि मनमोहक होतं. त्यांच्या मस्तकावर अर्धचंद्र होता, जो घंटेसारखा दिसत होता, म्हणूनच त्यांना चंद्रघंटा म्हणतात. त्यांच्या दहा भुजा होत्या. प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्र सुशोभित होती. त्रिशूळ, गदा, धनुष्यबाण, तलवार, कमळ, कमंडलू अशा असंख्य शस्त्रांनी त्या पराक्रमासाठी सज्ज झाल्या होत्या. त्यांच्या गळ्यात शुभ्र फुलांची माळ होती. त्यांचं वाहन होतं सिंह, जो त्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. देवतांनी आपापली दिव्य शस्त्र देवीला अर्पण केली. त्यामध्ये भगवान शंकरांनी देवीला त्रिशूळ अर्पण केले. भगवान विष्णूंनी देवीला सुदर्शन चक्र दिलं. त्यानंतर भगवान ब्रह्मदेवांनी देवीला कमंडलू अर्पण केला. त्यानंतर इंद्राने आपली दिव्य घंटा देवीला अर्पण केली. सूर्याने दिलं तेज आणि इतर देवतांनीही आपली शक्ती त्या देवीमध्ये अर्पण केली. त्या क्षणी देवी चंद्रघंटा सर्व दैवी शक्तींनी संपन्न झाल्या. यानंतर देवी सिंहावर आरूढ होऊन रणांगणात गेल्या. तिथे महिषासूर उग्र रूप धारण करून लढायला तयार उभा होता. कधी तो म्हशीचं रूप धारण करी तर कधी बलवान राक्षसाचं. पण देवी चंद्रघंटेच्या सामर्थ्यापुढे त्याचं एकही चालत नाही. देवीच्या प्रत्येक वारासोबत त्यांच्या घंटानादाने संपूर्ण रणभूमी घुमू लागली. तो नाद इतका भयंकर होता की दानव आणि राक्षस घाबरून थरथर कापू लागले.
दीर्घ युद्धानंतर अखेर मा चंद्रघंटेने महिषासुराचा वध केला. देवतांना पुन्हा स्वर्गलोक प्राप्त झालं आणि ब्रह्मांडात शांतता प्रस्थापित झाली. सर्व देवतांनी आनंदाने देवीसमोर नतमस्तक होत कृतज्ञता व्यक्त केली. ही कथा आपल्याला सांगते की अधर्म, अन्याय आणि अहंकार कितीही मोठा असो, तो सदैव धर्म, सत्य आणि शक्तीसमोर पराभूत होतो. मा चंद्रघंटेची उपासना केल्याने आपल्या जीवनातील भीती नाहीशी होते, शत्रूवर विजय मिळतो आणि आपल्या मनात धैर्य, सौम्यता आणि करुणा याचा विकास होतो. त्यांच्या कृपेने आयुष्यात सुख, समाधान आणि शांती नांदते. म्हणूनच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण मा चंद्रघंटेची भक्तिभावाने पूजा करतो. मन, वचन आणि कर्म यांनी शुद्ध होऊन त्यांचं स्मरण करावं. असं केल्यानं नक्कीच आपल्या जीवनात कल्याण, यश आणि शांतता लाभते. तर ही होती मा चंद्रघंटा यांची व्रतकथा. ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भक्तिभावाने या नवरात्रीत देवीची आराधना करा. श्री स्वामी समर्थ.